नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. येत्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार असणार आहे आणि या दिवशी एकादशी आहे. मग या दिवशी उद्यापन करावं का, त्याचबरोबर देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, कारण की या दिवशी देवांना उपवास असतो, एकादशीला देवांना उपवास असतो, मग देवीला कोणता नैवेद्य दाखवावा किंवा दाखवू नये का, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तर सव्वीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आणि नेमकी या दिवशी एकादशी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी उद्यापन करावं का याबद्दल आपण आधी पण माहिती बघितलेली आहे, पण आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत ही माहिती मी शेअर करत आहे. बघा, तर आपण या दिवशी उद्यापन मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं करू शकतो. असं कुठेही नाही की मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं उद्यापन एकादशीला करू नये. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते, म्हणजेच बघा विठ्ठल असो, बाळकृष्ण असो किंवा गुरुचरित्र पारायण जर आपण केलं त्याचं उद्यापन आपण एकादशीला करू शकत नाही, किंवा आपण एकादशीला सत्यनारायण करू शकत नाही, कारण की त्या दिवशी आपण शिऱ्याचा प्रसाद आपण भगवान सत्यनारायण दाखवू शकत नाही आणि म्हणूनच एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि त्यामुळे आपण त्यांना प्रसाद नैवेद्य दाखवू शकत नाही. पण लक्षात घ्या, हा जो चौथा गुरुवार आहे या दिवशी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. आता देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, मग नैवेद्य नेमकी काय दाखवावा किंवा मग एकादशीला उद्यापन करावं का, तर हो, तुम्ही एकादशीला उद्यापन करू शकता, पण केव्हा, जर तुम्ही एकादशी धरत नसाल तर. जर तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल तर तुम्हाला या एकादशीला म्हणजे सव्वीस डिसेंबरला तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करता येणार नाही. पण जर तुम्ही एकादशीला उपवास धरत नसाल तर तुम्ही एकादशीला म्हणजे सव्वीस डिसेंबरला तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करू शकता, शंभर टक्के करू शकता. मनात कुठलीही शंका आणू नका की या दिवशी देवांना उपवास असतो मग उद्यापन करावं का, उद्यापन चालेल का, असं अजिबात नाही आहे. लक्षात घ्या, या दिवशी आपण उद्यापन करू शकतो, पण जर तुमचा उपवास असेल एकादशीचा, तुम्ही दर एकादशी तुम्ही धरत असाल तर तुम्ही एकादशीला उप-, उद्यापन करू शकत नाही. मग तुम्हाला पौष महिन्याचा जो पहिला गुरुवार येणार आहे म्हणजे त्याच्या पुढचा जो गुरुवार आहे त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. पण जर तुम्ही उपवास करत नसाल एकादशीचा तर तुम्ही शंभर टक्के या सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पण जर तुम्हाला चौथ्या गुरुवारी, आता तुमचे तीन गुरुवार व्यवस्थित पार पडलेले आहेत, तुम्ही सेवा केली आहेत, उपवास केला आहे, पण चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर मासिक धर्म आला किंवा तुम्हाला सुतक पडलं किंवा तुम्हाला विटाळ आला तर तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या, अ, गुरुवारी म्हणजेच पौष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. किंवा तुमचं सुतक जेव्हा फिटेल किंवा विटाळ तुमचा जेव्हा फिटेल तेव्हा तुम्ही येणाऱ्या त्या गुरुवारी त्यांच्या पुढचा जो काय तुम्ही गुरुवार धराल त्या गुरुवारी तुम्ही उपवास करून सेवा करून तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकता. आणि मासिक धर्म असेल तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि काही काही जणांकडे ही पण पद्धत आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करत असतात, म्हणजे त्यांचा एक दोन गुरुवार जरी सुटलेला असेल तरीसुद्धा. जर तुमच्याकडे अशी पद्धत असेल की या महिन्याचं उद्यापन या महिन्यातच करावं तर तुम्ही निशंक मनाने मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता, काहीच हरकत नाही. पण जर तुमच्याकडे जे चार गुरुवार आता यावर्षी आलेले आहेत ते चार गुरुवार उपवास करून सेवा करून मग तुमच्याकडे उद्यापन करत असतील तर तुम्ही आवर्जून पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा. जर तुमचा एखादा गुरुवार मिस झाला असेल तर, जर तुमचा एखादा गुरुवार सुटलेला असेल किंवा एखादा दोन गुरुवार तुमचा सुटलेला असेल तर तुम्ही तुमचे चार गुरुवार जेव्हा होतील तेव्हा तुम्ही सेवा करून तुम्ही तुमचा उद्यापन करू शकता. अजिबात असं मनात आणू नका की पौष महिना आहे आणि पौष महिन्यात आपण उद्यापन करू शकतो का, असं अजिबात नाही. पौष महिना जरी असला या महिन्यामध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करू शकत नाही, पण पौष महिन्यामध्ये आपण कुठलीही सेवा आणि कुठलेही पारण आपण नक्कीच करू शकतो, कारण की सेवेला बंधन नाही आहे. सेवेला कुठलाही वार किंवा कुठलाही महिना बघत नाही. सेवा आपल्याला जेव्हा वाटते तेव्हा आपण करू शकतो. म्हणून लक्षात घ्या, पौष महिना जरी असेल तरी तुम्ही या महिन्यामध्ये सुद्धा मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं उद्यापन करू शकता. जर तुमचा एक दोन गुरुवार सुटला असेल तर तुमचे जेव्हा ते चार गुरुवार तुमचे पूर्ण होतील, तुमचे उपवास करून सेवा करून, तेव्हा तुम्ही तुमच्या गुरुवारचं व्रताचं उद्यापन करू शकता, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुवार व्रताचं उद्यापन करायचं आहे. पण ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे, ज्यांचे चार गुरुवारसुद्धा झालेले आहेत, उपवास पण त्यांनी केलेला आहे, सेवा पण केलेली आहेत आणि चौथ्या गुरुवारी एकादशी आहे तरीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. पण जर तुम्ही उपवास करत असाल एकादशीचा तर तुम्ही उद्यापन करू शकत नाही. जर तुम्ही उपवास धरत नसाल तरच तुम्ही उद्यापन करू शकता. तुमचा जर एकादशीचा उपवास असेल तुम्ही पौष महिन्याच्या येणाऱ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आता ही गोष्ट क्लिअर झाली. त्यानंतर आता बघा की देवीला आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, कारण की या दिवशी एकादशी आहे आणि एकादशीला देवांना उपवास असतो. मग काय नैवेद्य दाखवावा? बघा, जर तुम्ही एकादशी धरत असाल तर तुम्हाला देवीला दूध, फळे किंवा तुम्ही साबुदाण्याची खीर वगैरे बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. म्हणजे तुम्हाला उपवास असं दाखवायचा आहे, तुम्ही दूध साखरेचा पण नैवेद्य दाखवू शकता, कारण की आपण देवांना उपवाशी नाही ठेवू शकत. पण जर तुम्ही एकादशी धरत नसाल आणि तुम्ही उद्यापन पण करणार आहात, मग त्या दिवशी तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही बन बनवणार आहात उद्यापनाला, पुरणपोळी असो, खीरपुरी असो किंवा वरण भात भाजी चपाती असो, तुम्ही जे काही बनवणार असाल तो सगळा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. लक्षात आलं? जर तुमचा उपवास असेल तर तुम्हाला फलहार दाखवायचा, म्हणजे फळे, दूध, दूध साखरेचा नैवेद्य किंवा साबुदाण्याची खीर बनवून तुम्ही दाखवू शकता. देवीला खीर खूप प्रिय आहे, मग तुम्ही साबुदाण्याची खीरसुद्धा बनवून दाखवू शकता नैवेद्य. पण जर तुम्ही एकादशीचा उपवास धरत नसाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही बनतं, जे काही तुम्ही जेवण बनवणार आहात, वरण भात भाजी चपाती किंवा कुठलाही नैवेद्य तुम्ही बनवणार आहात, तो तुम्ही देवीला अगदी निशंक मनाने दाखवू शकता. तर बघा, एकादशीचं उद्यापन आपल्याला या पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी एखाद्या सुवासीन स्त्रीला किंवा कुमारिकांना तुम्ही जेवू घालू शकता. सुवासीन स्त्रीची तुम्ही ओटी भरू शकता, कुमारिकांना पण तुम्ही काहीतरी भेटवस्तू देऊ शकता. अशा पण तुम्हाला हे गुरुवारचं उद्यापन करायचं आहे आणि अगदी मनात कुठलीही शंका न आणता आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. लक्षात घ्या, शेवटी आपली श्रद्धा खूप जास्त महत्त्वाची असते. आपण कुठलीही सेवा किती श्रद्धेने किंवा किती मनापासून करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.